Barshitakli panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या पिंजर येथील जिल्हा परिषद मराठी शाळा समितीच्या अध्यक्षपदी पिंजर येथील सामाजिक कार्यकर्ते अशफाक खान पठाण यांची अनिवड करण्यात आली आहे. परिणामी पिंजर गावातील नागरिकांनी आनंद व्यक्त करत पठाण यांचे अभिनंदन केले आहे. गेल्या तीन ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेमध्ये एक सभा घेण्यात आली होती. या सभेमध्ये सर्वांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी पिंजर येथील सामाजिक कार्यकर्ते अशफाक खान पठाण यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक राजेश ठाकरे, पत्रकार प्रदीप गावंडे, रफिकुद्दीन हुसेद्दीन, शेख मेहबूब उर्फ मुशिंजी, बोचरे सर, वाघ मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष कुसुमाबाई देशमुख, रावेकर ताई, इंदाजअली सय्यद मेराज, शेख आरिफ शेख कलाम, लक्ष्मी सिरसाट, अनिता भडांगे, गुलाब नवलकार, शेख नासिर बागवान, शेख अनवर, फारुख बागवान, अमिनोद्दीन आदी मंडळी यावेळी उपस्थित होती. सर्व उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशफाक खान पठाण शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. Dilip Jadhav, the sting operation news, Barshitakli.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.